तू ये ये मग. मले मले वाटते यायले खाऊ द्यायला पाहिजे. मले एक रुपये नव्हते देत ना खाऊ, मी बदला काढतो ना. ये बाई इकडे, तू ये ना, तिली पाठवून ये तू, तू ये ना, तिले कायले ओढतो तुझ्या पार्टी. थांब ना, इलेक्शनले टाइम आहे ना अजून, तू ये वर. राहू द्या ना, त्याच्या चपलाही एवढ्या भारी आहेत. मरे ते लोक आपली मई चप्पल पाहणं अस्सी रुपयाची चप्पल आहे, हिच्यासारख्या तीन होतात तुझ्या एका चपली. सर्व ऊंचे लोगों की ऊंची पसंत. आपल्या ढुंगणाले अजूनही थिगाय लावतो आपण. आपलं बन्यान फाटलं तर चालते, जगणं आहे. हा बाई, काय नाव तुझं?
वैष्णवी भीमराव टेंका.
हा,
वैष्णवी भीमराव टेंका.
मुलींची पहिली शाळा कोण काढली? तू कोण्या वर्गात आहे?
पहिल्या वर्गात.
पहिल्या म्हणजे काहीच नाही, तुला काय मालूम अशी? मोठ्या बायाले मालूम नाही, ते भलतच नाव सांगते. आणि काय प्रगतीवर जाऊ आपण? मी इथं पंचवीस गावचे लोक आहेत, तुमच्या पाया लागतो. तुमच्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेत गुरुजी पूर्ण नाही, म्हणून गावातले लोक जिल्हा परिषदच्या शाळेत पोरं शिकवत कॉन्व्हेंटमध्ये शिकवतात. पण मी तुमच्या पाया लागेल, गावातल्या लोकांना वर्गणी करा आणि गावातल्या शिकलेल्या मुली तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेत ठेवा. एखादा भंडारा कमी करा, एखादा पोथी वाचणं कमी करा. तुमचं पोरग डॉक्टर, तहसीलदार, इंजिनियर तुमची पोरगी झाली पाहिजे. शिक्षणाशिवाय काही नाही. वरपा तुम्ही न्यायाधीश कोणाचे आहे, कलेक्टर कोणाचे आहे, मॅजिस्ट्रेट कोणाचे आहे, एमबीबीएस डॉक्टर कोणाचे आहे, चार्टर्ड अकाउंटंट मारवाड्याचेच राहतील जास्त. न्यायाधीश, कलेक्टर ब्राह्मण समाजाचे आणि खाली एस सीचे. आपण फक्त ग्रामपंचायतसाठी पाच एकर गेलो, तीन एकर गेलो, जोडीच्या पटासाठी पन्नास एकर गेलो. या रावजी
बसा भाऊजी, या रावजी, तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मारजी की बसा भाऊजी.
आता हे बरबादीत इले शंभर रुपये दे. बाई विद्ये मुलींची पहिली शाळा काढली सावित्रीबाई फुले.
कोण
तू शिके कोण
ऐकलं ना आता? कोण
कोण काढली?
सावित्रीबाई फुले. धन्यवाद बाळा, आलं लेकरू kirtan ऐकायले. तुझ्या मायले धन्यवाद, तुले आणलं, नाही तर आणत नाहीत माया. घे मा, दे रे शंभर अजून. तुला नाव काय बाई?
हर्षाली विनोद कवडे.
हा,
हर्षाली विनोद कवडे.
वैशाली
हर्षाली.
हर्षाली. आता हे नवीन नाव आहे, नाही तर जुने नाव सरस्वती. शाळेतच गेली नाही. गंगा, पाण्याचा थेंब नाही. यमुना, पाणी सोकलं.
अन्नपूर्णा.
चंद्रभागा, अन्नपूर्णा, आणि एक पोळी घरात शिल्लक नाही. तू मोठी चांगली आहे हर्षला. बाई शिवाजी मा हा फोटो कोणाचा आहे बाई?
धुलगे माई.
कोण?
धुलगे माई.
हे हे जाऊ दे. हा कोणाचा आहे बाई? नाही, जाऊ दे. काय विचारू, हा कोणाचा आहे? तो इकडचा. हा
राम रामा.
रामाचा. काल मंदिरात बसले ना राम, आता आपल्याला घरकुलात बसवा बापा. थाला विठ्ठल. बोलो रामचंद्र भगवान की. आमच्या कापसाचे भाव वाढवा रामा. आता आपण रामाले सांगू, रामराया मा शेतकऱ्याकडे लक्ष द्या रे तुम्ही. तुम्ही सांगा रामराया, नाही तर बाण भात्यातून काढा. शेतकऱ्यावर, या शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढवा. पंच्याहत्तर वर्षात कोणता शेतकरी सुखी झाला नाही रे बाबा. पुढारी सुखी झाले, अधिकारी कर्मचारी सुखी झाले. बाया हो, तुमच्या डोक्याले शांती आवला तेल मालूम नाही, खाजू खाजू पंजाब करत. पंधरा दिवसापासून आज तेल लावलं तिनं, मारे चोपडलं, त्याच्यात खात्या तेल टाकलं, कमी पडलं. जय जवान श्रीराम.
जय किसान. जानकी
दोनच लेकरं ठेवा रामासारखे, लहान भावाला दोन एकर दाबू नका.
है मेरे जानकी बैठे हैं मेरे सीने में, देख लो मेरे दिल के नगीने में.
देख लो अपने दिल के लगी घड्याळ.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं।
बाबू, कलाकाराचा मेळावा नागपूर आणि काटोल येथे घेण्यात येणार आहे. कलाकार संघटनांनी भजनी साहित्य देण्यात येईल. प्रदीप पाटील कुरेकर या कलाकार मंडळीनं सहभाग घ्यायचा. तुम्हाला जेव्हा प्रदीप पाटील कळवतील कुरेकरजी. ज्योतिबा सावित्री
सावित्री विद्येची देवी देवता ज्योतिबा सावित्री
तुकाराम गाथावारी संस्थेद्वारे मुंबईद्वारे आयोजित मेळावा घेण्यात येत आहे.
होणार
तुकोबाची गाथा.
ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता
आता आदरणीय रामपाल महाराज बसणार आहे. आम्ही Satyapal एकटा नाही, तुम्हा मायबापांची इच्छा असली तर तुमच्या मुलाला पंधरा दिवस उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये माझ्या आश्रमात पाठवा. गुरुकुंज मोझरी येथे गुरुकुलमध्ये रवी दादा मानव आहे, वेरुळकर दादा आहेत नांदुऱ्यात. माझा गाडीवर नंबर आहे, माझ्या पुस्तकावर नंबर आहे, लिहून घ्या. पंधरा दिवस तरी उन्हाळ्याच्या सुट्टीत माझ्याकडे मुलं द्या. तुकडोजी महाराजाचा, तुकारामाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. हे संविधान आहे म्हणून आपण अठरा पगड जातीचे लोक जिवंत आहो बाया हो. ज्या बायाले नरकाचं द्वार म्हणत, पायातली चप्पल म्हणत, ते बाई सरपंच आहे आज. हे कोणामुळं? संविधानामुळं. चांदण्याची छाया
कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया,
राष्ट्रपती आदिवासीची बाई आहे.
माया होता माझा भीमराया, चांदण्याची छाया
भाऊ, हे महापुरुष आले माय मावल्यांनो, माझ्या भावांनो, शिवाजी महाराज आले नसते आपली माती असती कुत्र्यासारखी.
माऊलीची माया.
एकलव्याचा अंगठा दान मागितला. आदिवाशाचं पोरग पुढे जाऊनही गोंडाचं, गोवाराचं, परदानाचं, आदिवाशाचं, आमचेच पोरं गेले पाहिजे पुढे.
देत होता मायेचा उजाडा, पंख पांघराया होता माझा भीम. अरे असा माझा शिवराया. गजानन मस्त म्हणते, एक राधा
एक मीरा
शिवराया.
आणि भीमराया.
अ गजानन, आता रामपाल्य खंजेरे देऊ आपण. तुमची इच्छा आहे का अजून ऐका? बोला मावसा. ओ मावशी, मावसा म्हणते तू म्हणत का चालू देऊ आपलं kirtan? आत्ता माझा kirtan हे महाराज आणते ना. ओ महाराज उभे राहा तुम्ही, नाही तुमच्या मागचे हे आईस्क्रीम महाराज आहे. पाहिजे लगन फगन करजो बाबा, नाही तर मग म्हणजे आता नाही ना रे, पुढे मोठा झाला. नाही तर म्हणशील मी ब्रह्मचारी राहतो. आजच्या काळात कोणी राहू नाही शकत बाबू. ब्रह्मचारी शब्द लय सोपी आहे. ते मारुती रायात राहिले ब्रह्मचारी, दुसरे राहिले तुकाराम दादा गीताचार्य. म्हणून kirtan कर, समाजाची जागृती कर, ग्रामगीता मान, संविधान मान, तुकोबाची गाथा मान, पण लग्न करजो. हात दे ना. कीर्तनकार आहे, चांगला kirtan मी ऐकलं नाही अजून, याले संधी देऊ आपण एखाद्या वेळेस. हे तुकारामाचे अभंग छापले मी पन्नास हजार रुपयाचे, पंधरा रुपयाचं पुस्तक आहे. माय स्वतःचही गाण्याचं पुस्तक आहे, तुझ्याजवळ आहे ना हे? हे दिलं ना तुला, तुझ्या गावात आलतो ना, तुझं गाव कोणतं? तू परसोडीचा बिहाडीले आलतो. धन्यवाद, चांगलं गाव आहे बेटा.
टाळ्या.
हा बस, पाया नको लागू. हे घे, I love you. हा हे घे, बसा आणि चांगलं kirtan कर. लोकाईले पाया लागू नको देतो, पण तूही नको दुरून हात जोडणं. असं ह्या बाया लय लय अंधश्रद्धावादी आहेत. महाराजचे पाय धुते, ते तीर्थ पिते. काही काही बाया तर महाराजचं अंगही धुते आणि अंग धुवून तीर्थ पिते. समजा तो महाराज मुतला, पाणी अंगावर पडलं की मुतू येतेच, कोणाचं रूल आहे. मग काय ते मूत तीर्थ करतात. साधू काही हॉटेलचा चहा पण. अरे पोलीस मॅडम, ओ पोलीस मॅडम, पोलीस मॅडम या इकडे एक मिनिट, मला सत्कार करू द्या.
या.
मला पोलीसवाले दिसले नाही, दोघं जण दिसले.
येऊन जा या.
जोशी साहेब या मॅडम या जरा, या बायाच्या डोक्यातून काढू द्या मला अज्ञान.
येऊन जा या.
या लेकीचा सत्कार करू. अरे पोलिसाची कदर करा ना, मंत्री झाला की पोलीस पुढे.
या मॅडम,
बोला.
हा,
मॅडम इकडे या, या, या समोर या.
आमच्या कमिटीकडून सत्कार कर बाबू. मला पोलीसवाले मिलिटरीवाले लय आनंद येते. शेतकरी काम करणारे, कष्ट करणारे, करा हातवर गोपाला गोपाला.
देवनंदन गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला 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 खाऊ गोटी गोपाला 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 गोपाला.
एकवीस एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस इथं kirtan संमेलन आयोजित केलेले आहे. मी जाणून सत्कार घेतो ताई, का घेतो मालूम आहे? या बायाच्या डोक्यातून अंधविश्वास निघाले पाहिजे. तुम्ही पोलीसवाल्या झाल्या तर काही कोणता अंगारा लावून झाल्या का? व्यायाम केला, धावळ केली, मेहनत घेतली, अभ्यास केला. मी दोन्ही बहिणीला पुस्तकं देऊन सत्कार करतो, कारण ह्या खाकी साड्यावाल्या आहेत. यायले साधी साडी त्याची आई घालीन ना रे, दे. Thank you. ये बेटा, जय हिंद. पार्टी आभारी आहे. पाहिलं बायो, तू म्हणतो मी उभी कशी राहू? हे एक झोडपा देते पेनाराच्या चांगल्या, जिथं मास आहे तिथंच मारते हे बाई. हा, जय हिंद मॅडम.
टाळ्या.
ठाणेदार आले काय? जोशीच आहे ठाणेदार, बरं आहे बेटा. ते पियच आहे, असू द्या, तुम्ही इकडच्याच असाल, चांगलं आहे, धन्यवाद. पगार किती आहे अंदाजे बाई? तसं नको म्हणू ना, मी काका हो ना, मला काय भाऊ एस पी माय कीर्तनात राहते तर मला भाऊ. मी जाणून विचारतो, या बाईच्या डोक्यात ह्या बसते गळवा भरजन, सब समस्या का हल. अभ्यास न करता लेकरं पास होतील काय? मला याच्या डोक्यातून हे काढण्यासाठी विचारतो. दहा पंधरा हजार, पंधरा हजार बसा, पंधरा हजार पाचशे रुपये रोज, वावरात जाणारीले दीडशे, पण चोवीस घंटे ड्युटीवर आहे. तिच्या लेकराचं दुखलं तरी घरदार सोडून ड्युटी. शिटी वाजली की रेडी. वंदे मातरम.
वंदे
म्हणून बायाईना दारू पिणाऱ्या नवऱ्याले भिवू नका.
वंदे
चांगल्या जागी मारत जा जिथं मांस आहे तिथं.
वंदे मातरम, वंदे मातरम.
आत्महत्या करायची नाही बाई. लेकराले माय भेटत नाही, त्या नवऱ्याले तरी बायको भेटून जाईल, पण लेकराले माय नाही भेटत. तरुणांनी पोरीच्या बाऱ्यात आत्महत्या करू नका. पोरा पोरीचे प्रेम प्रकरण थांबवा, नाही तर मग जंगलात येऊन पोरीच्या नाकात बोट घालते. किती प्रेम आहे तुझ्यावर माझं. दहा रुपयाचे भजे घेते, काटोलले एक तिच्या तोंडात, एक याच्या तोंडात, हॅटले को पांचटे हो. हनुमानजीची शपथ आहे, पाया लागा. जय बोलो हनुमान.
की जय बोलो, जय बोलो, जय बोलो हनुमान की जय.
आपल्या मायबापाची इज्जत राखा, प्रेम करा, पण कोणावर प्रेम करा?
तोड़ के
पोरीनं तिच्या खाया प्यायची व्यवस्था झाली पाहिजे, पगार पाणी नोकरी. तू कोरळ वर करशील तर काय दिन व तुले? त्याला पागलपणा करू नका. पोरीवर प्रेम कराल तर नोकरीवर पा, पोलीसवाली, ग्रामसेवक, प्राध्यापिका, असं पा जरा. कोरळ भाऊ तू मेरी जान है.
मेरे सीने में तेरा दिल धड़के,
चुप. गजानं लग्न केलं, कोणासोबत केलं विचार. याईनं लावले आमचे लग्न. लई सीधा साधा,
ओड मरना ज्यादा, ग्रामगीताचार्य होते तुकाराम,
जन्मभर पैसा हातात नाही घेतला.
ग्रामगीताचार्य होते तुकाराम दादा.
मोजरीवाल्याईनं माय खंजेरे फेकल्या होत्या. काऊन? शिंप्याचा मी जातीयवाद. आणि तुमच्या गावात मुसलमानही मदत करतात, हिंदूही मदत करतात. तेली, बौद्ध, माळी, लोहार, कुंभार, सुतार, आदिवासी, अठरा पगड जातीचे. आता मी नाव वाचले ना, लेटर बुक कुकडे गेलं. शंभर रुपयापासून मदत केली. गुमगाव से लेकर परसोडी तक, परसोडी से लेकर काकड़ा तक.
काकड़ा से लेकर
दीपक भुसारी, नंदुभाऊ वाघाळे सरपंच मोहगाव, अभयजी गोरे, भगवानजी काटोले,
ये प्यार
एक एक तेलाचा डबा दिला आहे. संदीप काकरे सरपंच परसून, प्रदीप रामरावजी मचराम, सर्व तेलाच्या डब्यावाले आहेत. नंदुभाऊ पेटे घोगरा, अतुल भाऊ चौधरी, मजा काय काय छाती पाहिजे द्यायले. राहुल भाऊ कांबळी तथा मनसारामजी चापले, दोन तीन तेलाचे डबे. गुरुदेव सुखी ठेव तुम्हा देणाऱ्या माईबापांना. पण आज मला मारुती रायाच्या कार्यक्रमात काही ना काही तर द्या Satyapal ला. kirtan संपल्यावर माय पुस्तक आहेत, घेऊन जा जा. पन्नास रुपयात पुस्तक पुस्तक बुद्धाईनं लय वाचले. बुद्धाईले ऐकू नका जाऊ, बुद्ध म्हणतील लोक आपली कला घेतात ते. बुद्ध लोक अर्धपोटी राहतील पण पुस्तक वाचतात. म्हणून ब्राह्मण समाजानंतर शिक्षणात बौद्धाचा मारवाड्याचा नंबर आहे. आपल्या लोकांच्या डोक्यात येऊ द्या, आपल्याला पुढं जाणं आहे, आम्हाला शिकावं लागन. आम्हाला तारतम्यानं लग्नामध्ये फटाके फोडणं बंद करा, भिकार चोट व्हायचे धंदे बंद करा. लग्नात डीजे वाजवा, फटाके फोडा, मारे नाचते लुंगी डान लुंगी डान लुंगी डान.
Down, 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 down.
लग्न बारा वाजताच तीन वाजता. अरे यायचे दोन दोनशे एकर, शंभर शंभर दोन दोनशे एकर या भूपंजीपणात गेले ना, म्हणून तुमच्या पाया लागतो. आमचं लग्न तुकाराम दादानं दीडशे रुपयात लावलं सामुदायिक.
सामूहिक
पोरापोरीचे लग्न इथं लावा ना बाबा, नाहीतरी भंडारा करताना प्रदीप भाऊ, मी नरेंद्र भाऊच्या पाया लागेन. सामुदायिक लग्नच करणं एखाद्या
या सप्ताह अच्छा
अवघ्या एरियातल्या पोरापोरीचे ते दहा हजार भेटणार नका करू, फुकट फाकट पैसे भेटणार नाहीत. लोक दोन लेकरावली बायको घेऊन येते सर्व दहा हजार रुपयासाठी विकले गेले लोक. मी दोन हजार लग्न लावले, पण जेव्हापासून गव्हर्नमेंटनं पैसे देणं सुरू केले त्या दिवसपासून बंद केलं. माझी संस्था ब्लॅकमध्ये जात होती ना, त्याला खोटे लोक दोन लेकराच्या बाईले आणि ते लग्नला आले, मग दूध पाजते मंडपात. पैशासाठी विकल्या गेले काही काही. तुम्ही नाही, तुम्ही तर भगवंता. तीन तास झाले kirtan आले, अजूनही बसेलच. मी माय माय बहिणीलाही धन्यवाद देतो, आयोजकांना धन्यवाद देतो. अजून ऐकायची इच्छा आहे काय?
बोला.
मग एखादी खंजेरी घेऊन जाणं. आजपासून दारू पिणं बंद करा, बिडी तंबाखू खर्रा फटाके फोडायचा नाही. आणि या वर्षी मार्च महिन्यात होळीले लाकडं जाळून होळी करू नका, ग्राम सफाई करून कचऱ्याची होळी करा.
जसा Satyapal च्या घरात तीन बॉड्या दान केल्या म्या. माई बायको मेली तिलाही देहदान केलं. मेडिकल कॉलेजला मै माय मेली, मै माय म्हणे माय सुनी सारखं देजो म्हणे दवाखान्यात, तिली दवाखान्यात नेलं. बापाचे डोळे काढून दिले. आणि मी ज्या जिल्ह्यात मरील त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी जाईल. मी मशानात जाणार नाही, दोन किलो तूप जाळणार नाही, तुमच्यासारखा टक्कल करून वर्धा नदीत मी राख टाकणार नाही. मेल्यावर मायबापाची राख. आता मी अंग धुतलं, कोणती नदी आहे हे आता जाम नद, त्याच्यात हड्ड्या पडेल होत्या आणि आम्ही अंग धुतले तिथं. बाबू, आपल्या मायबापाची राख तुम्ही नदीत टाकता, लोक नदीतलं पाणी पितात, पाप करता की पुण्य? म्हणून जरा डोकं वापरा. आपल्या आई वडिलाची राख शेतात टाका, अस्थि विसर्जन, त्याच्यावर झाड लावा आणि त्याच्यावर तुमच्या माईचं नाव लिहा, तुमच्या बापाचं नाव लिहा. किती दिवस आंधळेपणा. तुम्हाला वाटते मंदिर बांधल्यानं पुण्य झालं असतं तर मग गावागावात काय मंदिर कमी आहे? अरे शाळेकडे लक्ष द्या आता, मंदिरही बांधा, शाळेकडेही लक्ष द्या. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे वाघिणीचं दूध प्या. ते पाय त्या दोन्ही पोलीसवाल्या पोरी, शिक्षण वाघिणीचं दूध आहे. चोराले दणके द्यायला भेट नाही ते. म्हणून माझ्या बहिणींनो, अंधश्रद्धा काढा. आता कोण्या महाराजच्या पाया लागा आणि त्याले गुरु करा. आता महाराजही इतके बदमाश झाले, अवघ्याईले नाही म्हणत. जे प्रदीप महाराज, तुमची पुरी खानदान महाराज आहे, कुरेकर मारोतराव बाबा आळंदी. चांगल्या लोकांना राग नका देऊ. जे बायका सोडून दुसऱ्या बाईच्या लफड्यात असतील त्यांना सुद्धा, नाही तर काही दिवसानं तुले कुत्र्या येडच होते म्हणजे होते. मी आव गाडगे बाबाच्या रक्ताचा. दगडात देव नाही तो मानवात पहावा.
दगडात
रामपाल महाराज
तो मानवात पशु
माझ्याकडे खंजेरी आहे,
वैकुंठावा.
दोनशे रुपयाची आहे. kirtan संपल्यावर न्या, फोटो लागले फोटो न्या, पुस्तक आहे वाचा.
नवसासाठी प्राणी नाही वाचवा तयाचे प्राण रे, भुकेल्याला अन्नदान.
कर्मयोगी गाडगे बाबांची उभ्या
माझा भाऊ आहे गा- गजानन भाऊ, त्याचं पोरग क्लासिकल गाते. तबला वादक रोशन भाऊ गोवारी, हे आमचे मित्र आहे सुनील कुमार चिंचोळकर, आणि ड्रायव्हर आहे धनगराचा राजेश भाऊ काहिंगे, आणि रामपाल सारखे असे पन्नास पाल तयार झाले. मी संदीप पाल महाराजचे शिष्य आहे. मी गुरु कोणाचा नाही, कोणाचा शिष्य नाही. माझ्या रामपाल दादाला विनंती करतो, तीन वाजेपर्यंत टाइम दिला. किती वाजले पाय, मले तर बंदच नाही करावं वाटत, एवढं शांततेत बसेल आहेत लोक. पण प्रसाद आहे ना, या.